विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता 5वी तिसरा धडा बेरीज व वजाबाकी, त्याचा उदाहरण संग्रह 9. आणि प्रश्न काय आहे, खालील उदाहरणे सोडवा. त्याच्यातला पहिला प्रश्न दिलेला आहे काय, एका निवडणुकीत 13,47,048 स्त्रियांनी व 14,29,638 पुरुषांनी मतदान केले तर एकूण मतदान किती झाले? तर आपल्याला काय एकूण मतदान विचारलेलं आहे. आपल्याला स्त्रिया किती दिले, 13,47,048 आणि पुरुष किती आहे 14,29,638. तर आपल्याला काय करायचे आहे, बेरीज करायचे. मागच्या सराव संच 8 प्रमाणे आपण जशी बेरीज केली तशी काय करू, बेरीज करू. बघा किती आहे, सरळ सरळ बेरीज करायची, 13,47,048 आणि इथे किती आहे 14 लाख, पुरुष किती आहे 14,29,638. तर आपण काय करू, बेरीज करू. किती, 8 अधिक 8 16, 16चा 6 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 4 5, 5 अधिक 3 8 आणि 6 0 अधिक 6 6, 7 अधिक 9 किती होतात 16 आणि 16चा 6 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 4 5, 5 अधिक 2 7, 3 अधिक 4 7 आणि किती 2, म्हणजेच किती होणार आहे एकूण मतदान 27,76,686. म्हणून एकूण मतदान किती झाले 27,76,686 इतकी होईल. अशा प्रकारे तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे, 6 अंकी सर्वात मोठी संख्या व 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती येईल? आता मला सांगा, 6 अंकी सर्वात मोठी म्हणजेच आपण सर्वात मोठी 6 अंकी संख्या लिहू, म्हणजेच कोण असते 6 अंकी 9 9 9 9 आणि 9, म्हणजेच किती 9,99,999 हे काय झाली सर्वात मोठी 6 अंकी संख्या. तर सर्वात लहान 6 अंकी संख्या, तर सर्वात लहान संख्या 6 अंकी सर्वात लहान संख्या कोण असेल कोण असेल? 1 लाख. एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लाख. ही काय आहे? सर्वात लहान 6 अंकी संख्या. आणि सर्वात मोठी 6 अंकी संख्या कोण होते? 9,99,999. तर यांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. 9 अधिक 0 9, 9 अधिक 0 9, 9 अधिक 0 9, 9 अधिक 0 9, 9 अधिक 0 9 आणि किती होतात? 9 अधिक 1 10, 10चा 0 लिहिला 1 गेला हातचा, म्हणजेच किती? 10,99,999 इतकी बेरीज होते. तिसरा प्रश्न काय दिलाय? सुरेखाताईंनी 8,07,957 रुपयांचा ट्रॅक्टर 32,609 रुपयाचे मळणी यंत्र खरेदी केले, तर त्यांनी एकूण किती रुपये खर्च केले? म्हणजेच काय, आपल्याला सरळ सरळ बेरीजच करायची आहे. काय आहे? सुरेखाताईंनी ट्रॅक्टर किती रुपयाचा ट्रॅक्टर घेतला? 8,07,957 रुपयाचा आणि त्याच्यासोबत 32,609 रुपयाचं मळणी यंत्र घेतलं. ते पण आपल्याला याच्यात काय करावं लागेल? बेरीज करावं लागेल. म्हणून एकक स्थानी एकक, 0 6 2 आणि 3 आणि इथे 1 0 घेऊ आणि बेरीज करू. म्हणजे 7 अधिक 9 किती होतात? 16. 16चा 1 लिहिला 1 गेला हातचा, 6 लिहिला 1 गेला हातचा, 1 अधिक 5 6, 9 अधिक 6 15, 15चा 5 लिहिला 1 गेला हातचा, 1 अधिक 1 अधिक 7 8, 8 अधिक 2 10, 10चा 0 लिहिला 1 गेला हातचा, 1 अधिक 3 4, 4 आणि इथे किती? 8 अधिक 0 8, म्हणजेच किती खर्च झाला? 8,40,566 रुपये इतका एकूण खर्च झाला. म्हणजेच इथे आपण लिहू शकतो काय? सुरेखा ताईंनी एकूण खर्च किती? 8,40,566 रुपये इतका झाला. चौथा प्रश्न काय दिलेला आहे? एका गिरणीत मागील वर्षी 17,24,938 मीटर कापड तयार झाले. या वर्षी 23,47,056 मीटर कापड तयार झाले, तर दोन्ही वर्षा मिळून किती कापड तयार झाले? म्हणजेच आपल्याला इथे पण काय करायचे आहे? बेरीजच करायची आहे. मागील वर्षी किती? 17,24,938 इतकं कापड तयार झालं आणि या वर्षी किती आहे?
23,47,056. म्हणजेच आपण इथूनच लिहायला सुरुवात करू, म्हणजेच आपल्याला आपण चुकवणार नाही. 7 आणि इथे किती 4 3 आणि 2, दोघांची बेरीज करू आपण. किती 8 अधिक 6 किती होतात 14, 14चा 4 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 3 4, 4 अधिक 5 किती होतात 9, 9 अधिक 0 9, 4 अधिक 7 11, 11चा 1, 1 गेला हातचा, 1 अधिक 2 3, 3 अधिक 4 7, इथे 7 अधिक 3 10, 10चा 0, 1 गेला हातचा, 1 अधिक 1 2, 2 आणि 2 अधिक 2 किती होतात 4. म्हणजेच एकूण किती कापड 40,71,994 इतका कापड लागेल तयार झाला. किती दोन्ही वर्षा मिळून, दोन्ही वर्षा मिळून किती कापड 40,71,994 मीटर इतका कापड तयार होईल. पाचवा प्रश्न काय आहे? राज्य शासनाने शाळांना 34,62,940 रुपयांचे संगणक व 3,26,578 रुपयांचे दूरदर्शन संच दिले तर शासनाने एकूण किती रुपयांचे साहित्य दिले? काय पहिल्याला दिलं? संगणक. शाळांना काय दिलं पहिलं? संगणक. किती दिलं? तर आपल्याला एकूण करायचे म्हणून मी जास्त काय दिलं ते वगैरे करत नाही. एकूण किती किती रुपयांचे साहित्य दिलं तर संगणक किती रुपयांचे आहेत? 34,62,940. त्याच्यासोबत काय दूरदर्शन संच पण दिलाय किती? 3,26,000. म्हणजेच आपण एकक स्थानपासून लिहित आणू 7 5 6 2 आणि चुकवलं आपण 6 7. काय चुकवलं आपण? इथे 0 नाही लिहिला. इथे आपल्याला लिहायचं होतं 8 7 5 6 2 आणि 3 आणि इथे काही नाही म्हणून एक अंक कमी आहे म्हणून 0 देऊ. आता 0 अधिक 8 किती होतात? 8. काय करायचे आपल्याला? बेरीज करायचे. 4 अधिक 7 किती होतात? 11. 11चा 1 लिहिला, 1 गेला हातचा. 10 आणि 5 किती होतात? 1 अधिक 9 10. 10 अधिक 5 किती होतात? 15. 15चा 5 लिहिला, 1 गेला हातचा. 1 अधिक 2 3, 3 अधिक 6 9 आणि 6 अधिक 2 8, 4 अधिक 3 7 आणि 3चा 3. म्हणजे शासनाने एकूण किती रुपयाचे साहित्य दिले तर 89,518. किती? एकूण रुपयांचे साहित्य. तुमच्या पद्धतीने तुम्ही असं लिहू शकता, वाक्यात शेवटी लिहू शकता. साहित्य किती, एकूण रुपयांचे साहित्य किती, 37,89,518 रुपयांचे एकूण साहित्य दिले असं खाली वाक्यात सुद्धा लिहू शकता. हे जर तुम्हाला शिकवलेलं समजत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.